नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत ही माहिती घेणार आहे की NMMS जी एक्झाम आहे 2026 मध्ये, त्यासाठी कोण कोण एक्झाम देऊ शकणार आणि यामध्ये तुम्हाला काय लाभ होतो. तर जे इथे पेरेंट्स हा व्हिडिओ बघत असणार, तर मी तुमच्या मुलांसाठी ही गोष्ट सांगू इच्छिते की आठव्या वर्गाच्या कोणत्या मुलांना काय बेनिफिट होतो या एक्झाम क्रॅक केल्यावर आणि कशी ही एक्झाम असते, आपण हे सगळ्या व्हिडिओ मार्फत माहिती बघूया. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ राहणार, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. बेल आयकन म्हणजे तिथे एक नोटिफिकेशनचं साईन असतं, बेलचं साईन असतं, ते तुम्हाला प्रेस करायचं आहे. म्हणजे जेव्हा पण अशा माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार, तुम्हाला नोटिफिकेशन येणार त्याचं. ठीक आहे. आपल्याकडे स्कॉलरशिपच्या बॅचेस नुकताच सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण काय काय घेतो, तर इयत्ता आठवी करिता जो प्रॉपर अभ्यासक्रम आहे त्याचं नियोजन कसं करायचं, म्हणजे की तुम्ही स्कॉलरशिप एक्झाम देत आहे तर स्कॉलरशिप एक्झाम देताना तुमचा जो आठवीचा सिलेबस आहे साधा, तो मागे नको राहायला, त्यामध्ये पण आपल्याला एक्सलंट मार्क्स स्कोर करायचा आहे. तर तो वेळ काढून, स्कॉलरशिपचा वेगळा वेळ काढून आपला दैनंदिन अभ्यास कसा पूर्ण करायचा, शाळा टाइम मॅनेजमेंट करून हे सगळं कसं करायचं, आपण हे सगळ्या गोष्टी त्यामध्ये घेतो. त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, म्हणजेच आतापर्यंत जितके पण वर्ष झाले स्कॉलरशिपची एक्झाम झाली तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आले, यावर्षी कसे येऊ शकते आणि त्यानुसार तुम्हाला कसा अभ्यास करायचा, आपण या सगळ्या गोष्टींवर भर देतो. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा मोफतच आपण अवेलेबल करतो. टेस्ट सिरीज मध्ये काय असते, तर यावर्षी कोणत्या प्रकारचे एक्झाम येऊ शकणार, एक्झाम मध्ये क्वेश्चन कोणत्या प्रकारचे येऊ शकणार, आपण त्याच प्रकारे टेस्ट सिरीज बनवतो. म्हणजेच तुमच्या मुलाला त्या प्रकारचं एक प्रॅक्टिस होऊन जातं की हा 100 क्वेश्चन्स आहेत, या प्रकारचे येणार, मला इतक्या वेळेमध्ये इतके क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. टेस्ट सिरीज जितकी जास्त देऊ तितकं जास्त आपला प्रॅक्टिस होणार आणि जितकी प्रॅक्टिस होणार तितकंच आपला एक्झाम क्रॅक करण्याचे चान्सेस वाढणार. आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस असतो, म्हणजेच काय, आणि आपण व्हिडिओ पण डाउनलोड करू शकतो. जर आपला लाईव्ह लेक्चर बघितलं तर जास्त चांगलंच आहे की लाईव्ह लेक्चर मध्ये तुम्ही कमेंट करून आम्हाला लाईव्ह डाऊट्स विचारू शकता की मॅम तुम्ही आता जे शिकवलं यामध्ये मला हा डाऊट आहे, किंवा तुम्ही वन ऑन वन ती गोष्ट बोलू शकाल आमच्याशी. आणि जर लाईव्ह नाही पॉसिबल आहे तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये सुद्धा अनलिमिटेड टाइम बघू शकणार तो लेक्चर, आणि तिथे पण तुम्हाला डाऊट कमेंट करून टाकण्याची सुविधा अवेलेबल असते.
असा हा होलसम नवीन बॅच आपण सुरू करत आहोत. तर तुम्हाला ही बॅच जर जॉईन करायची असणार तर 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करून सुद्धा तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि आपली बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे. तर आता आपण बघूया की यामध्ये आपल्याला या एक्झाम मध्ये आपल्याला काय काय गोष्टींची आवश्यकता असते, है ना. स्कॉलरशिप एक्झाम म्हटलं की काय येतं सिलेबसमध्ये? सिलेबसमध्ये काय राहतं? गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, है ना. म्हणजे तुमचं सायन्स रिलेटेड आहे त्याच गोष्टी इथे असतात. फक्त तीन ते 4 सब्जेक्ट असतात आणि तुम्हाला स्कॉलरशिप एक्झाम तुम्ही क्रॅक करू शकता, है ना. आणि जी आपल्याला त्याच्यामध्ये बेनिफिट तो असतो की बेनिफिट हा आपला असतो की <clears throat> 12,000 रुपये आपल्याला दरवर्षी मिळतं. आपल्याला फक्त आठवी मध्ये जर आपण आठवी इयत्तामध्ये जर ही एक्झाम क्रॅक करत आहोत तर तिथून 5 वर्ष आपल्याला हे 12,000 रुपये मिळतात. असे टोटल आपल्याला 60,000 रुपये त्या 5 वर्षांचे मिळतात. तर 12,000 रुपये पर इयर आपल्याला ही गोष्ट मिळत आहे. ठीक आहे, फक्त आणि फक्त एक्झाम क्रॅक केल्यावर. तर जे स्कॉलर मुलं असतात त्याचं नावच स्कॉलरशिप एक्झाम म्हणजे NMMS exam त्याला आपण याच्यासाठीच म्हणतो की <clears throat> NMMS exam त्यासाठीच असते की जर तुमचा मुलगा हुशार आहे किंवा मुलगी हुशार आहे आणि तितकं आपल्यामध्ये ते गट्स आहेत की आपण आपल्या अभ्यासाच्या आणि आपल्या मेंदूच्या लेवलच्या बेसिसवर जर आपल्याला पैसे कमवायचे असेल तर ही एक एक्झाम आहे की. आणि त्याचे फायदे पण हे आहे की आपण फक्त एक्झाम क्रॅक करून फक्त पैसे घ्यायचे असं नाहीये, पण इतक्या कमी वयामध्ये आठवीमध्ये गेल्यावर आपण स्कॉलरशिप लेवलची एक्झाम क्रॅक केली आहे, हा कॉन्फिडन्स बूस्ट होतो. आणि जेव्हा आपण 12वी मध्ये जातो तेव्हा गेल्यावर आपल्याला जेव्हा JEE किंवा नीट एक्झाम देतो तो कॉन्फिडन्स इथे कामात येतो. किंवा आपण जाऊन दुसऱ्या एक्झाम्स देतो, NTSE झालं, बाकी स्कॉलरशिप झालं किंवा ऑलिम्पिक्स एक्झाम असते, ऑलिम्पियाड असते, भरपूर एक्झाम असते. या सगळ्या एक्झाम मध्ये तो जो कॉन्फिडन्स आहे तो कामात येतो की हा मला जे 12,000 रुपये मिळत आहे ते माझ्या बुद्धीच्या जोरावर मला मिळत आहे, है ना. तर असे हे 5 वर्ष मिळून आपल्याला 60,000 रुपये मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला बाकी फर्दर काही इन्फॉर्मेशन पाहिजे असणार तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आपल्या दिल्या गेलेल्या नंबरवर आणि बाकी माहिती आपण पूर्ण सिलेबस काय आहे, एक्झाम पॅटर्न काय असतो, आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.